कृष्णाई गोशाळेची गोरखधंदा उघड, गोवंशांची अवैध वाहतूक प्रकरणी तीन वाहनांसह एकोणीस लाख रुपयांचा मुद्देमाल जळगाव जामोद पोलीस स्टेला जप्त. पंचेचाळीस गोवंशांची कोंबून विनापरवाना अवैध वाहतूक केल्याप्रकरणी तीन आयशर वाहनांसह एकोणीस लाख वीस हजार रुपयाचा मुद्देमाल जळगाव जामोद पोलिसांनी जप्त केला. दिनांक फेब्रुवारी चौदा रोजी रात्री साडेनऊच्या दरम्यान तीन आयशर वाहनांमध्ये पंचेचाळीस जनावरे विनापरवानगी वाहनांमध्ये कोंबलेल्या स्थितीत पोलिसांना पिंपळगाव काळे येथे नाकाबंदी दरम्यान दिसून आले. पोलीस उपनिरीक्षक स्नेहा शेडगे यांना आयशर क्रमांक एम एच अठरा बी ए सत्तेचाळीसशे सात, आयशर क्रमांक एम एच तीस बी बी अठ्ठावीसशे सत्तावीस व एम एच बेचाळीस टी सोळाशे एकसष्ट अशा तीन वाहनांमध्ये जामोद येथील कृष्णाई गोशाळेच्या पंचेचाळीस गायी कोंबलेल्या स्थितीत मिळून आल्या. ने घटनास्थळी नागरिकांच्या चर्चांना उधाण आले होते. गोवंश तस्करी वाढली, हिंदू गाडी चालक गोरक्षक भक्षक असल्याची चर्चा रंगली. यावेळी पोलिसांनी पंचांसमक्ष पंचनामा करून तिन्ही वाहने पोलिसांनी ताब्यात घेतली. व तिन्ही वाहनाचे चालक आसिफ शेख युसुफ वय सदतीस वर्ष राहणार साखळी तालुका यावल जिल्हा जळगाव खानदेश, वसंत रामकृष्ण मसाळ वय बावन्न वर्ष राहणार गंगानगर जळगाव जामोद, अशोक पांडुरंग ढगे वय पन्नास वर्ष राहणार आचल नगर जळगाव जामोद यांच्यावर अपराध क्रमांक ब्याऐंशी छेद दोन हजार पंचवीस कलम अकरा एक घ ड च प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे साठ प्रमाणे सरकारतर्फे महिला पोलीस उपनिरीक्षक स्नेहा शेडगे यांच्या तक्रारीवरून तिन्ही आरोपितांवर गुन्हा दाखल केला असून आरोपींना अटक करण्यात आली आहे. पुढील तपास ठाणेदार श्रीकांत निचळ यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक अमोल पंडित करीत आहेत. सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तपास अधिकारी यांनी जामोद येथील कृष्णाई गोशाळेचे अध्यक्ष सचिव यांना पोलीस स्टेशन जळगाव जा येथे चौकशीकरिता बोलावण्यात आले होते. चौकशी दरम्यान अध्यक्ष सचिव यांचेवर कारवाई होणार याकडे जनतेचे लक्ष लागले आहे. प्रकरण चौकशीवर असल्याचे बोलल्या जात आहे.